की शहरामध्ये राहणाऱ्या 43% वर्गाला गावाकडं एकही नातेवाईक उरलेला नाही. आणि मग हे 43% लोक जे आहेत हे जाणार कुठे? जर त्यांना शेती बघायची असेल, गाव बघायचं असेल, 2 दिवस गावामध्ये जाऊन राहायचं असेल, तर पूर्वी कसं होतं, मामा होता, मावशी होती. आता मामाही शहराकडे आलेला आहे, मावशी शहराकडे आलेली आहे आणि मग जाणार कोणाकडे? तर हा कृषी पर्यटन सुरू करणारा शेतकरी त्यांचा मामा होऊ शकतो का, त्यांचा मावशी होऊ शकते का? आणि अशा माध्यमातून त्यांना गावाकडं येण्याची ओढ आहे. जसं जसं शहरीकरण वाढणार आहे तसं तसं हे सगळ्या गोष्टी वाढणार आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांनी त्याच्या शेतावरती पर्यटक येतील का आणि आल्यानंतर नेमकं काय करतील ह्याच्याही पेक्षा जाऊन आपली शेती बघण्यासाठी आपल्याला शेतीमध्ये नवीन प्रयोग करावे लागतील. पारंपरिक शेतीला एक चांगल्या व्यवसायाची जोड देता येऊ शकते आणि म्हणून कृषी पर्यटन हे अत्यंत महत्त्वाचं सेगमेंट आहे.